पाषाण पुणे येथील एम एच बारा ई क्यू शून्य सात अकरा हा ट्रक गुरुवारी अठरा जुलै रोजी पंढरपूर इथून पुण्याच्या दिशेनं निघाला असता माळशिरस तालुक्यातील महाळुंग इथं रस्त्याच्या कडेला असलेल्या चारीत पलटला. या अपघातात प्रियांका सुरज डोळस फुगेवाडी, अंकिता अंकुश मुसळे पाषाण, सुमन संजय कारखानीस पिंपळे गुरव, मारुती आनंदराव घुगे पिंपळे गुरव, उषा नागनाथ कदम लोणी काळभोर, ज्ञानबा अमोल कदम लोणी काळभोर, रुक्मिणी पांडुरंग चांदणे लोणी काळभोर, विमल सदाशिव कोनवळे वडगाव धायरी, गणेश रोहिदास शेलार फुगेवाडी, रमेश प्रभाकर एरंडे वडगाव धायरी, सुमन काशीनाथ कदम, सखुबाई अजिनाथ चिंचोळकर वडगाव धायरी, सीता पोपट कदम वडगाव धायरी, अंकुश मुरलीधर शिंगटे वडगाव धायरी, तुकाराम शिंगटे हडपसर, विमल महादेव कदम गोकुळनगर, नरहरी परमेश्वर गायकवाड धायरी, वंदना भुजंग मेदाल वडगाव धायरी, उज्ज्वला सुनील रामखंडे पिंपळे गुरव हे वारकरी जखमी झाले. त्यांच्यावर अकलूज येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले.